नमस्कार, मी सौ मंजिरी जयंत देशपांडे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे बालक मंदिर आहे त्या त्या इथे मी मुख्याध्यापिका म्हणून काम करत आहे.
हो.
आज शाळेत पंडित जवाहरलाल नेहरू यांचा बालदिन असला जन्मदिन असल्यामुळे आम्ही बालदिन साजरा करत आहोत आणि या च चाचा नेहरूंना गुलाबाचं फुल खूप आवडायचं, त्यामुळे त्याच रंगाचं लाल रंगाची थीम आम्ही शाळेमध्ये ठेवलेली आहे आणि सर्व मुलांना लाल रंगाच्या वेशभूषेत यायला सांगितलं आहे. आणि त्यांचं आज आम्ही स्वागत अतिशय छान पद्धतीनं केलं की त्या मुलांना सगळीकडे फुगे लावले होते, सुंदर फलकलेखन केलं, फुलांच्या पाकळ्या टाकून गालीचे टाकून त्यांचं स्वागत केलं आणि मुलांना बिस्किटचे पुडे आणि चॉकलेट देऊन त्यांना आज बालदिन आम्ही अशा पद्धतीनं साजरा केला आहे. धन्यवाद.